प्रदीर्घ संघर्षानंतर सांगली रेल्वे स्थानकाला संपर्क क्रांतीचा तर किर्लोस्करवाडीला निजामुद्दीन एक्सप्रेसचा थांबा मंजूर झाला. मात्र या दोन्ही गाड्यांच्या स्वागत कार्यक्रमासाठी पालकमंत्री सुरेश खाडे यांची वेळ मिळत नसल्याने या गाड्याचा थांबा अद्याप सुरू झालेला नाही. त्यामुळे सांगली आणि किर्लोस्करवाडीतील प्रवासी संघटनांनी संताप व्यक्त केला आहे. सांगली आणि किर्लोस्करवाडीचा थांबा तातडीनं सुरू करण्याची मागणी सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ यांनी रेल्वे मंत्र्यांकडे केली होती. त्याबाबतचे लेखी पत्रकही पाठवले होते. मात्र प्रवासी संघटनांनी थांबा सुरू होण्याच्या कारणांचा शोध घेतल्यानंतर गाडीच्या स्वागत सोहळ्यासाठी पालकमंत्र्यांची वेळ मिळत नसल्याची माहिती त्यांना मिळाली. त्यामुळे समाज माध्यमांवर पालकमंत्र्यांबाबत संताप व्यक्त करण्यात येत आहे. नागरिक जागृती मंचचे सतीश साखळकर यांनी दिलेल्या पत्रकात म्हटले आहे की संपर्क क्रांतीचा थांबा सांगली आणि किर्लोस्करवाडीस मंजूर असतानाही रेल्वे प्रशासन जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहे. सांगलीचे खासदार विशाल पाटील यांना यांनी त्यांना तात्काळ पत्र पाठवावे. येणाऱ्या लोकसभा अधिवेशनात रेल्वे अधिकाऱ्यांविरोधात हक्कभंग प्रस्ताव आणावा. संपर्क क्रांतीला रेल्वे मंत्र्यांनी पंचवीस सप्टेंबरला सांगलीस थांबा मंजूर केला. त्याचवेळी हजरत निजामुद्दीन गोवा एक्सप्रेसला किर्लोस्करवाडीत थांबा जाहीर झाला. या गाड्यांचा औपचारिक स्वागताचा सोहळा आयोजनाच्या हालचाली सुरू होत्या. गेल्या अकरा दिवसांपासून सांगलीच्या पालकमंत्र्यांना यासाठी वेळ मिळत नसल्याने अद्याप दोन्ही स्थानकावर थांबा सुरू झालेला नाही. येत्या काही दिवसात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागणार असून त्यानंतर उद्घाटन होऊ शकणार नाही. त्यामुळे सांगली जिल्ह्याला मिळालेल्या संपर्क क्रांती गाडीपासून येथील प्रवाशांना मुकावे लागणार आहे.